नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज कांद्याची आवक कशी व कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण मित्रांनो नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक नऊ हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर शंभर, सरसंद्र अकराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.